ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
सोलापूर शहरात मोकाट जनावरांची समस्या नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. शहरातील रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. तसेच नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. सध्या हिंदू धर्मातील पवित्र श्रावण महिना सुरू असल्याने शहरात रस्त्यांवर मोठी गर्दी पाहायला मिळते. तसेच सकाळच्या सत्रात शाळकरी विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या सोलापूरकरांना या मोकाट जनावरांचा मोठा अडथळा निर्माण होत आहे. दरम्यान ही मोकाट जनावरे मुख्य रस्त्याच्या मध्यावर बसल्याने मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान मध्यंतरी पालिकेकडून अशा मोकाट जनावरांना जीपीएस प्रणालीचा अवलंब करण्याचे आदेश देखील देण्यात आले होते. नियमाचे पालन न करणाऱ्या गोमालकांना दंडात्मक कारवाईचे आदेश देखील पारित करण्यात आले होते. परंतु पालिकेच्या आदेशाला केराची टोपली दाखवत मोकाट जनावरे रस्त्यावरच पुन्हा सोडली जात असल्याचे सोमवारी सकाळच्या सत्रात पाहायला मिळाले. त्याचबरोबर सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने सोलापूरकरांना खड्ड्यातून मार्ग काढत आपला प्रवास करावा लागत आहे. शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी वेस पोलीस चौकी मार्गे पार्क चौकाकडे जाणाऱ्या मार्गावर अक्षरशः खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झालंय. याकडे गांभीर्याने लक्ष देऊन खड्डे बुजवण्याची माफक आशा सामान्य सोलापूरकर बाळगून आहे.